बोला बोला, पहिले निवेदन करा, मग आहे आम्ही.
खरं तर आज आम्हाला आनंद वाटतोय, कारण की पूर्वी जे काँग्रेसमध्ये होती ते काही भाजपमध्ये गेले, कारण की आज भोर शहराच्या नगराध्यक्ष आहेत निर्मलता या ठिकाणी आहेत, त्या तिथंच थांबल्या होत्या आणि आमची बरेच दिवस चर्चा चालू होती आणि त्यांनी खऱ्या अर्थाने विकासाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला.
हे मध्येच कुठे रे, सगळं झाले याला उंगली.
त्यांनी 5 वर्ष शहराचा नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, त्यांना शहराची पूर्ण माहिती आहे, परंतु त्यांना ज्या पद्धतीने त्यांना अपेक्षित शहराचा विकास करायचा होता तो त्यांना करायला मर्यादा येत होत्या, म्हणून त्यांनी ठरवलं. ज्यावेळेस विधानसभा झाली, निर्णय लागला ना, राष्ट्रवादीचा आमदार त्या ठिकाणी निवडून आला, त्यावेळेसच भोर शहराने ठरवलं की आपल्याला निर्णय बदलायचा, म्हणून ही सर्व मंडळी गेले अनेक दिवस गप्प होती, परंतु इलेक्शन नगर परिषद जाहीर झाल्यानंतर यांनी ठरवलं आणि त्या पद्धतीने ते आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आमदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे.
भोरमधील थोपटे, पहिले थोपटे काँग्रेस होती, आता थोपटे भाजप होईल, खालसा होणार का?
आता मग भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आता नाही, आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत बघायला मिळेल का?
हो, नक्कीच. आम्ही शेवट त्या ठिकाणी आत्ताची भाजप म्हणजे थोपटे भाजप आहेत, ते वस्तुस्थिती आहे आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी आम्ही सक्षमपणे पुढे उभे आहे.
हा,
परंतु यावरती हेही सांगतो, जर कोण बाकी पक्षातलं आमच्याकडे येणार असेल तर आम्ही त्यांनाही घेऊन पुढे जाणार आहे आणि शेवट आम्हाला त्या ठिकाणी आमचा राष्ट्रवादी झेंडा फडकवायचा आहे कुठल्या परिस्थितीत.
आज भोरवेला
महायुती म्हणून लढणार नाही का? भाजप विरोधात लढणार?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. कुणी कुठं कुणाशी आघाडी करावी, कुणी कुणाशी युती करावी, ज्याचा प्रश्न आहे. आम्ही भोर शहरामध्ये त्या ठिकाणी पाहिलं तर त्यांनी राष्ट्रवादी आणि भाजप अशा खरा सामना होणार आहे, परंतु बाकी घटक पक्ष आहेत त्यांना आम्ही आमच्यावर घ्यायला तयार आहेत.
भोर राजगड मुळशीमध्ये आता आज किती प्रवेश झाले तरी अंदाजे काय? जे भाजपचे म्हणजे पूर्वी काँग्रेसचे होते प्रमुख आणि आता जे राष्ट्रवादी म्हणजे तुमच्यासोबत आले,
प्रमुख म्हणजे भाजप आणि काँग्रेसमधून असे किती लोक आले राष्ट्रवादी?
भाजप 30-35 चांगले प्रमुख लोक आमच्या करता आलेले.
त्यातले भाजपचे किती प्रमुख नावं सांगा.
आता नगराध्यक्ष आहेत, नाना आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, शेटे साहेब आहेत आणि माने आहेत, असे बरेचसे कोंडाळकर,
ही
बंटी गाडवे, बंटी गाडवे.
हा बाईट करतोय, नंतर करू का? काय असेल?
थोपटे विरुद्ध राष्ट्रवादी,
तर थोपटे
हा
भाजप नाही.
विरुद्ध मांडेकर
काय शोका आम्ही आता आजच्या तिचा हिशोब केला, राहू दे ना, ते आता भाजप
महायुतीचा धर्म पाळत नाही का तुम्ही?
घेतो घेतो 2 मिनिट.
नाही नाही बघा, आम्ही स्पष्ट सांगतोय, जी जुनी भाजप आमच्याबरोबर होती ती आमच्या भाजप, जी नवीन भाजपमध्ये आल्यात आम्ही त्यांना स्वीकारत नाही आणि कुणी स्वीकारत नाही. शेवट त्यांचा निर्णय आहे, ज्याला त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे, त्यांनी भाजपवाल्यांनी त्यांना घेतले काय अडचण नाही.
म्हणजे ती भाजप नाही असं म्हणायचं तुम्हाला?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला त्यांच्या विरुद्ध लढायचं
म्हणजे आयराम भाजप आणि RSS Bhajap असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, त्यांची भाजप आहे, आम्हाला काही अहो
भाजप विरुद्ध राष्ट्रवादी, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी लढणार.
आम्ही शहरापुरतं बोलतोय, आम्ही बाकी ठिकाणी बोलत नाही. आम्ही शहरात सांगतोय, आम्हाला थोपटेंची भाजप विरुद्ध राष्ट्रवादी.
बरोबर.
एक फोटो निकालेंगे, ये हटाओ, चलो निकाल दो, हो गया.
आता तिथं थोपटे सांगतील तेच उमेदवार होणार आहेत. ते काय जुने भाजपचे होणार नाही. जे त्यांच्यावर आल्यात, जे काँग्रेसमधनं भाजपमध्ये आल्यात तेच उमेदवार होणार हे सर्वांना जाणीव आहे.
ए सौरभ, फोटो घे.
ज्यांनी आमच्यावर पक्षाचे प्रामाणिक काम केलं ती बरीचशी लोकं बाहेर राहणार आहे.
आणि 5 वर्ष तुम्ही काँग्रेसकडनं तुम्ही अध्यक्षपद भूषवलं काँग्रेसचं, तुम्ही सत्ता चालवली, मात्र मग तुम्हाला प्रवेश करावा असं का वाटलं? तुम्ही आज कमळ हाती न घेता डायरेक्ट
आता आम्हाला स्मार्ट सिटी बनवायची आहे.
गेल्या पंचवार्षिकला ज्यावेळेस मी भाजपकडून उभी राहिले होते, म्हणजे त्यावेळेस काँग्रेस पक्ष होता, त्यावेळेस मला उमेदवारी मिळाल्यानंतर म्हणावं असं
असं आहे, भाजप हा महाशक्ती पक्ष आहे देशातला, ते सोडून तुम्ही राष्ट्रवादी देताय, काय कारण आहे?
राष्ट्रवादी हा विकासाच्या दिशेने चालणारा पक्ष आहे आणि मला अजून जे थोडेसे फार म्हणजे माझे अजून उर्वरित कामं राहिलेले आहेत, त्यावेळेस मला काही करता आली नाही काही कारणांमुळे वगैरे, ती मला आता पूर्ण करायची आहे. विशेषतः मला भोर शहरामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे तो अजून चांगल्या प्रकारे महिलांसाठी जी कामं आहेत ती बाकीची उरलेली करायची आहेत आणि रोजगार जो आहे तो थोडासा अजून हे झालेला आहे.
भाजप विकासाचा पक्ष नाही असं म्हणायचं.
नाही, तसं नाही मला म्हणायचं, पण अजून मला थोडी ताकद जास्त मिळणार आहे.
विद्यमान आमदारांचं सहकार्य कसं आहे? कारण माजी आमदारांना तुम्हाला सहकार्य नाही लाभलं, तुम्ही प्रवेश केला.
नाही. नाही, नाही, त्यांचं असणारच आहे मला नाही, तो आता तुम्ही खाजगी प्रश्न घेताय आता.
विद्यमान आमदारांचं सहकार्य कसं आहे? तुमच्या पुढे काय म्हणतात बघा.
कोट्यवधी रुपयाचं काम केलं पाहिजे.
माननीय अजित पवार
कारण भाजपमध्ये लोक
असं काय झालं का भाजप सोडायची वेळ आली? काय
थोपटेंमुळे तुम्ही भाजप सोडलं का?
विकासाच्या दृष्टीने आम्ही केलं. भोर शहर हे स्मार्ट सिटी बनवायसाठी आम्ही प्रयत्न करणार.
विकासाचा मुद्दा, देशात पंतप्रधान भाजप, सगळीकडे भाजपची सत्ता आणि तुम्ही राष्ट्रवादीकडे चालले.
नाही,
परिस्थिती वेगळी होणार.
भाजपमध्ये असताना विकास होत नाही का नानी?
अजितदादा पवार आहे.
भाजपमध्ये विकास होत नाही का?
नाही होतो की, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
थोपटेंच्या त्रासाला कंटाळून तुम्ही इकडे आलात का?
नाही, त्रास वगैरे असं काही
थोपटेंच्या त्रासाला तुम्ही
नाही, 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 नाही.
होतं का?
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ॲक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.